नमस्कार, Livealife चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज बनवते आहे ढोकळे, तर तुम्हीही बनवा. चला, इथे मी घेतलेला आहे 1 ग्लास पाणी, 5 चम्मच साखर घेतली आहे. योग्य प्रमाण आहे ढोकळ्याचं. ढोकळा छान फुलतो, स्पंजी येतो. 0.75 टीस्पून लिंबू पावडर घेतली आहे. चवीनुसार मीठ. हे छान पाण्यामध्ये मिक्स होईपर्यंत हलवत राहायचं. साखर आणि लिंबू पावडर पूर्ण पाण्यामध्ये मिक्स होऊन गेली पाहिजे. साखर वगैरे सर्व पूर्णपणे मिक्स झालेलं आहे. आता त्यात आपण पीठ घालू. हे ढोकळ्यांचं पीठ मी घरी तयार केलेलं आहे. पीठ लागत लागत घालायचं, जास्त आपल्याला बॅटर घट्ट करायचं नाही आहे. पीठ बनवण्यासाठी मी 2 वाटी तांदूळ रेशनचा आणि 1 वाटी चण्याची डाळ असं त्याचं मी प्रमाण घेतलेलं आहे. मी नेहमी तशाच प्रकारे बनवते ढोकळे आणि ते खूप छान येतात. पीठ मी छान हाताने मिक्स केलेलं आहे. पिठाची अशी कन्सिस्टन्सी ठेवायची म्हणजे की ढोकळा छान मऊ होतो, घशात अडकत नाही खाल्ल्यावरती, असं रुतल्यासारखं वाटत नाही. इथे ताटाला तेल लावून घेतलंय, तेल छान पसरून घेते. पाणी तापात ठेवलंय, त्यावरती हे ताट ठेवू. इथे मी आता सोडा ॲड करते, हाफ चम्मच. सोडा सर्वात शेवट घालायचा, कारण आधी घातला तर मग तो फुलतो, त्यामुळे मग ढोकळा थोडा बॅटर आपलं तयार होईपर्यंत ढोकळा थोडा कडक येतो. मी इथे हे गरम तेल केलेलं होतं ते 1 चम्मच घालते. आता सारं बॅटर मिक्स करून घेते. बॅटर मिक्स केल्याबरोबर लगेच ढोकळे लावायचे, म्हणजे ढोकळा छान फुलतो. इथे बघू शकतात बघा, बॅटर फुललेलं आहे.
एक 10 मिनिटांसाठी झाकून ठेवते आणि ढोकळा होऊ देते. ढोकळे होईपर्यंत तडका तयार करून घेऊ. तेल ठेवलेलं आहे तापायला, त्यात राई घातली 2 चम्मच छोटे, जिरं घातलं आणि तीळ घातली. तिळीने तडक्याला छान असं, आणि मिरची घातली, कढीपत्ता. तिळीने तडका छान लागतो खायला. मीठ घालते थोडं, गॅस बंद करते. ढोकळा छान फुललेला आहे. सुरी घालून बघा, चिटकत नाही म्हणजे ढोकळा झालेला आहे. छान असे छोटे छोट्या पीसेसमध्ये कट करून घेऊ. तडका टाकून घेते. थोडं खोबरं दिसायला पण छान दिसतं, चव पण छान येते. आणि थोडी कोथिंबीर. हे बघा किती छान स्पंज आलेला आहे, किती छान स्पंज आला आहे बघा. अशाच सारख्या प्रमाणामध्ये ढोकळ्याची रेसिपी करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.